काशी केली मथुरा केली पाहिली द्वारका मुंड्यावानी ज्ञात शास्त्रीवाणी साधू व्हायचा नाही का काशी केली मथुरा केली पाहिली द्वारका मुंड्यावानी नेता श्रीवाणी साधू व्हायचा नाही घर का नरेंद्र मोदी मोदीवाणी असा मंत्री होईल कोण नरेंद्र मोदी न केलं पृथ्वीला दान मग आग आगी साऱ्या या देशात मग भारत ना पैला भारत पहिला मग भारत ना देश येन तिरंगी फळ केला जाडा तिरंगी ना फळ केला आगी भारतच देश देश वेना करू कर देसाहे जे, करू कर आगी आगीतीरंगीचं झेंड कसे लाईले ना घर घर स्वातंत्र्याचही कसे लाईल घरू घर कसे लाईले ना घरू घर लोक पुसती कुसती तसेला आगीती रंगीच झेंडा सोबवे भारत ल चला आगी स्वातंत्र्या सहीनन रजकार चिला स्वतः देस केला जेंडा तीर गिना फड तिला मान कसा कसाली जना घेताला पंकासा ताईन जेंडा तीर गिना फड तिला आगी भारतचा मान गुंड्या साहेबानं लई गे पार केला मंग वारतमान बीड गे टी मग मुंड्या साहेबान मंग पंखाचा साहे काय कस गे करून गायलं बापाचं मैत स्यान ना केलं मोठ அட்ட கே பதி வாங்க சா ரே வாசி ரே வா मंग भीड सजिल्याचा कसा गे आणला नंबर मुंग पंखाचा थाईन हात गे लावून चातीला असे लावा वात नळ गरु गे गरत भीतीला आता <laughs> काय <laughs> काय काय दिसते